स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. J E E, NEET, M H T C E T परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vishwatma social association आणि इनाली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दोन मार्च रोजी प्रोस्थेटिक हँड कॅम्पचे आयोजन केमिस्ट भवन येथे करण्यात आले. त्यामध्ये तेहतीस जणांना बॅटरीवर चालणारा कृत्रिम हात प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार सुहास बाबर यांनी वरील गौरवोद्गार काढले आणि विश्वात्माच्या पुढील कार्यक्रमांना कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास एक सदस्य आणि एक लोकप्रतिनिधी या नात्याने सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन देखील दिले.
मी डॉक्टर साहेब तुमचा आणि विश्वात्मा सोशल असोसिएशनचे खूप मनापासून आभार मानेन, कारण मी जरी राजकारणी असलो तरी सुद्धा एका गोष्टी बाबतीमध्ये एक फार कमी कॉम्बिनेशन बघायला मिळतं की राजकारण आणि संवेदनशीलता. त्या राजकारणातलं सेन्सिटिव्हपणा सर आता संपत चाललंय, पण तो सुदैवानं माझ्या मनामध्ये आजही आहे. मी कुटुंबात अशा वाटतो की मी चोवीस तास लोकांचं काम करणं यासाठी प्रयत्न करतोय. ज्या दिवशी तुमचं ह्या असोसिएशन स्थापन झाली मी त्याला लहान होतो, पण सांस्कृतिक कार्यक्रमापासून सुरुवात झालेलं तुमचं आज असोसिएशन खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या लोकांची सेवा करते. त्याच्यासारखा आनंद निश्चितपणे दुसरा कुठला नाही. मी लोकप्रतिनिधी या नात्याने तुमच्या सर्वांच्या ठिकाणी मनापासून पहिल्यांदा आभार मानेन, तुमचं अभिनंदन करेन. आणि मी एवढा मोठा नाही की तुमच्या आता विजयरावनी काय अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या की तुम्ही ह्या गार्डियन व्हावं, गार्डियन म्हणून नाही, पण तुमच्याबरोबर इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये जेवढं मला करणं शक्य आहे ती सगळी गोष्ट विश्वात्मा सोशल असोसिएशन बरोबर करण्याची जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये, कारण तुमचं हे चाललं हे निस्सीम भावनेनं चाललं, त्याच्यामध्ये काही कमर्शियल टर्म अजिबात नाही.
यावेळी तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी आरोग्य हे किती महत्त्वाचे आहे आणि विश्वात्मा असोसिएशन अशा हात नसलेल्या लोकांना जो मदतीचा हात देत आहे त्याचे आणि सोबतच पर्यावरण, सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक आणि इतर सर्व गोष्टीत निस्वार्थपणे जे काम करते त्यांचे अभिनंदन केले. शासकीय स्तरावर लागणारी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन ही त्यांनी यावेळी दिले.
की आपल्याला एखादा अवयव आपला साथ देत नाही तर माणूस खूप खचतो, म्हणजे कितीही काही असलं तरी. म्हणजे त्यावेळेस पण मी तहसीलदारच होतो, पण त्यावेळेस काय मला त्या तहसीलदार पदाचा काहीच अभिमान वाटत नव्हता की आपण तहसीलदार आहोत म्हणून. त्यावेळेस मला मनात एकच वाटत होतं की आपलं पाय नीट चाललं पाहिजे, कारण आपण चालता आलं पाहिजे, मग बाकीच्या गोष्टी काहीच महत्वाच्या नाही. त्यामुळे आरोग्यापुढे दुसरं काहीच महत्वाचं नाही.
तर ते मी त्या अनुभवातून गेलेलो आहे. तर तेव्हा त्या गोष्टीचं म्हणजे आजचं जे आपण हात देण्याचं जे काही उपक्रम राबवत आहे तर त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. म्हणजे आपल्या वैयक्तिक आयुष्यात आपण किती काही जरी असलो तरी आपलं जे आरोग्य आहे, शरीर आहे, तर ते खूप महत्त्वाचं आहे. तर ते त्यांना तुम्ही बळकट करण्याचा प्रयत्न करताय की त्यांना त्यांच्या स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करताय, तर हे खरंच खूप चांगला उपक्रम आहे. मी इनाली फाउंडेशनचे पण खरंच आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून हे सगळं चालू आहे. पण सामाजिक उपक्रम किंवा समाजसेवा करणारे भरपूर असतात, पण त्यांना शोधणारे आणि त्यांना आपल्या जवळ आणणारे किंवा आपल्याला सगळ्यांना उपलब्ध करून देणारे पण दुवा म्हणून जे विश्वात्मा सोशल असोसिएशन काम करतंय तर ते खूप महत्वाचं आहे.
शिबिरात SANGLI, सातारा, बेळगाव, सोलापूर, गोवा, नगर इत्यादी भागातून लाभार्थी आले होते आणि त्यांनी या शिबिराचा लाभ घेऊन विश्वात्माच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर स्नेहा कदम यांनी तर सूत्रसंचालन गजानन बाबर यांनी केले. डॉक्टर मानाजी कदम, विजय पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे संयोजन प्रवीण लकडे, हेमंत कांबळे, सतीश गायकवाड, शिवराज कांबळे, संभाजी पाटील, सोहेल होनवाड, शहाजी धेंडे, विजय महाडिक, डॉक्टर विक्रमादित्य देशमुख, विवेकानंद कुंभार, राहुल कदम यांनी केलं. याप्रसंगी डॉक्टर स्वाती शिंदे पवार, अनिल पवार, रवींद्र पाडळकर, विनीता धमके, डॉक्टर शिरीष शरणाते, डॉक्टर सुशांत वलेकर, डॉक्टर प्रताप ओलेकर, डॉक्टर निलेश गुरव, डॉक्टर वैभव माने, शैलजा भिंगारदेवे आणि प्रतिष्ठित उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.